तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. स्वतः मी shyam shelavale. तर आपण आलो आता उंबरवेड्याना शर्तीना. कोणकोणते नंदी आले दाखवतो तुम्हाला. इकडे भाई दुकाना बिकाना मांडल्यात. हे बघा, हे बघ मास्तर वाला भाई आला इकडं ना. राज बाईला आल्या, दाखवतो तुम्हाला. हे बघा, आताशी नंदी आले, तुम्हाला दाखवतो कोणकोणते नंदी आले. असेच कंटिन्यू राहा ना. बघू शकता धंदा बिंदा भरपूर इकडं लावल्यात. दाखवतो कोणकोणते नंदी आले ते. हे बघा, आताशी गाड्या वगैरे येतात. चांगलं असं नियोजन आहे. हे बघा, भरपूर असे नंदी आलेत. भाई, कोणकोणते नंदी आणल्यात?
हा.
कोणकोणते बैल आणल्यात?
हा, हे पडग्याचं आहे. हे सगळे पडग्याचेच आहेत तुझे.
मित्रांनो, पडक्याकरांचा घरचा साज आलाय, बघू शकता. काय बोलतो भाई, कसा काय नियोजन आहे आजचा मग?
आजचं नियोजन आहे साईडला.
नियोजन आहे.
आजचं नियोजन आहे, बघू कसं होतं ते.
Best of luck.
Thank you बाबा.
मित्रांनो, तुला एक्सप्रेस आपला सम्राट आलाय. आदित्य भाई आलाय ना भाई? हे कुठून आलाय? कंता नंदी आणलाय मित्रांनो. राणा गाडी वगैरे जमले का नाही? Best of luck. कोणकोणत्या नंदी आणले?
हरणे आणले, डमरू आणले.
हरण्यानं डमरू आणलाय. गाडी बिडी जमले का नाही?
नाही जमले.
Best of luck. भाई नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
आम्ही नड्यावरून.
कोणकोणत्या नंदी आणल्यात?
सैतान एक जागा.
कसं काय नियोजन वगैरे कसं काय?
सैतानची गाडी एक बैल सांगून जमले.
ना पुष्पाजी?
पुष्पाची एक बैल सांगून जमले गाडी.
बेस्ट ऑफ लक करतो मग. हे बघा मित्रांनो, इकडे नाडेकरांचा सैतान, इकडे पुष्पा, इकडे किशोरकरांची टिचकी, तिकडे नंदी कोणते ते दाखवतो तुम्हाला. बघा मित्रांनो, बघू शकता शिवला आंबेलेकरांचा घरचा साज इकडं बाई बांधला दाखव.
नमस्कार.
कोणकोणते बैल आणल्या आज?
हरण्या.
हरणे आणि डमरू.
डमरू.
कसं काय नियोजन आहे?
चांगलं आहे.
Best of luck. हा बघा मित्रांनो, हे नंदी आणले. हा मित्रांनो, बघू शकता इकडं गाड्या बिड्या एकदम आपले कुणाल ड्रायव्हर आंबे शुगर यांचं नियोजन चाललंय. मित्रांनो, बघू शकता, परफेक्ट एकदम.
काय काय?
मित्रांनो नमस्कार.
नमस्कार बोल.
कोणकोणते नंदी आणलेत?
तुफान आणि छोट्या.
मित्रांनो, बघू शकता तुफान आणि इकडे चांगला असा नंदी आणलाय. Best of luck. भाई नमस्कार. कोणता नंदी आणलाय? कसं काय नियोजन आहे आजचा? बेस्ट ऑफ लक, नक्कीच गुलाल घे. मित्रांनो, बघू शकता ज्या बैलाने एक बिनजोड काल गाजवलाय, आता पण गाजवतो तो म्हणजे मुरबाड एक्सप्रेस सरकार. चांगला जाशी बिनजोडची एक गाडी मित्रांनो पाहायला मिळणार आहे आजच्या या मैदानात. सरकारने इकडं नियोजनचा बादशाह बाबू शेठ. मित्रांनो, बघू शकता कन्हैया आलाय आपल्या इकडं. इकडे एक चांगला असा नंदी, काय माहीत नाही नाव आपल्याला. इकडं मित्रांनो शंभू आलाय. इकडे कन्हैया पण आलता एक व्हाईट गोल्ड इकडं. भाई नमस्कार, कसं काय नियोजन आहे? कोणते बैल आणलं तुम्ही? हा मित्रांनो, बघू शकता नाचा आणलाय इकडं बाईचा आणि इकडं तुफान आणलाय. शास्त्री करतो तुले पडा. बाई, कसा काय नियोजन आहे? बेस्ट ऑफ लक. मग गुलाला का सगळी बारीक पोरं आहेत मित्रांनो. आज रविवार आहे ना, काय बोलतो बाई? बरोबर आहे का? मित्रांनो, शास्त्रीनगर दुधले पाडा यांचा बब्या भाई पण आलाय, गावठी किंग बघू शकता.
किरोली दाभाड किरोली.
कोणकोणते बैल आणल्या आज?
हा, शेख अली.
बेस्ट ऑफ लक, गुलाल घे नक्कीच. मित्रांनो, बघू शकता हे बघ त्यांची बैल आहे तिकडं. ह्यो एक ॲग्रेसिव्ह बा किती आहे भाई, फिटनेस बिटनेस एकदम डेंजर आहे. ह्यो इकडे एक आणलाय बाई इथं. भाई, कुठून आलाय? कारगरच्या. कोणता बैल आणलाय? मॉन्टी आणलाय. मित्रांनो, बघू शकता मॉन्टी भाई. कसे गाडी बिडी जमली का नाही आज? नाही जमली का? बेस्ट ऑफ लक. मित्रांनो, आजच्या उंबरवेड्या मैदानात एक छोटासा गाडा मालक आलाय. बाई, कुठून आलाय?
खारघर.
कारगरचा. कंचा बैल आणलाय आज? काय बोलू शकता आपल्या बैलाबद्दल?
बरं, सांगू तेवढं कमीच आहे.
गाडी बिरी जमले का नाही आज?
गाडी जमली बॅनर.
बॅनर आहे का? Best of luck. भाई, कुठून आलाय?
आम्ही शहापूर दसई.
शापूर जसं आहे. कोणता बैल आणलाय आज?
पुरंदर आणलाय.
पुरंदर आणलाय. मित्रांनो, बघू शकता पुरंदर भाई. गाडी बिडी जमले का नाही?
गाडी जमली नाही, आता बघू इथं पिंजोडला आणि जोडीला बैल नाशिकचा बैल आहे.
नाशिकचा बैल आहे का?
हां, त्याच्याहून घे ना.
बेस्ट ऑफ लक. भाई, कुठून आलाय?
नाशिकवरून.
कोणता नंदी आणला आज?
आज गजाबाई 4x4.
मित्रांनो, बघू शकता गजाबाई 4x. कसं काय नियोजन वगैरे कसं काय?
आज मुसापूरच्या बैलामध्ये आपला बैल आहे.
बेस्ट ऑफ लक, नक्कीच गुलाल घे.
Thank you, धन्यवाद.
मित्रांनो, बघू शकता कसा एकदम ॲग्रेसिव्ह बाई, फिटनेस बिटनेस एकदम डेंजर आहे. बाई, कुठून आलाय?
कुंदा मामनोली.
कोणता नंदी आणला?
शॉटगन आणि सरकार.
मित्रांनो, बघू शकता शॉर्टगन बाई, शॉर्टगन आहे, व्हाईट गोल एकदम फिटनेस बी नाही डेंजर बाई. नाही इकडे आणलाय सरकार बाई आणलाय.
सरकार.
कसा काय नियोजन आहे आजचा?
आता दोन्ही गाडी जमले, याची दुसरा आणि बैल सांगून दुसरा सांगून जमले, याला बैल आहे आणि त्याची आदत दोन्ही आदत सांगून जमले.
बॅनरवर जमले का?
बॅनरवर जमले, आता काढून घेऊ ना.
लवकरात लवकर काढा मग. Best of luck.
धन्यवाद.
नमस्कार, कुठून आलाय?
कळंबेवरून आम्ही आलो.
हा, कलंबे.
कळंबेवरून.
कोणता नंदी आणलाय?
हो, सर्जा.
सर्जा आणलाय. मित्रांनो, बघू शकता व्हाईट गोल एकदम सर्जा बाई. गाडी बिडी जमले का नाही?
नाही जमले अजून.
जमवा मग. बेस्ट ऑफ लक. काका, कुठून आलेत?
कळंब्यावरून.
कोणकोणती बैल आणल्यात?
चतुर लाडू.
चतुर्ना लाडू. गाडी बिडी जमले का नाही?
नाही जमली अजून.
बेस्ट ऑफ लक मग. बाई, कुठून आलाय?
जिंदा.
इंद्यावरून. कोणता नंदी आणलाय?
जॉन्टे.
जॉन्ट आणलाय. मित्रांनो, बघू शकता गाडी बिडी जमले का नाही?
हो.
जमले का? बेस्ट ऑफ लक मग. मित्रांनो, बघू शकता एकदम छोटा गाडा मला की भाई कुठला नंदी आणलाय? भोरल्याचा का? काय नाव आहे? दुश्मन. मित्रांनो, बघू शकता सगळी भाई रायबार आहे भाई, काय मजा आहे भाई इकडे ना. आज एकच बैलगाड्या शर्यत, सगळी पोर आले तिकडे बघू शकता मित्रांनो. हे बघा आमचा दुश्मन आणलाय. भाई, कुठून आलाय?
कोलमच्या.
कोणकोणते बैल आणले?
कोलमचे आहेत, एक टायगर आहे, एक पिस्टन आहे.
मित्रांनो, टायगर ना पिस्टन आणलाय बघा. इकडे भाई गाडी बघायला आलतं.
बघा इकडे हे दोन बैल आणल्यात कांब्यावाल्यांची, बघू शकता.
खायला मारा झालोय.
बाई कुठून आलाय?
मी इथून बापसाई.
कसं काय नियोजन आहे आजचा बैलांचा?
आजचा आमची घरचीच गाडी पळणार आहे, गरुडा आणि छावा.
गरुडाना छावा. बाई छावाची खरेदी कुठून केली ती?
छावाची घोडेगाव.
घोडेगाव. कसा काय नियोजन आहे म्हणजे आजचा?
आजचा नियोजन आमचा काय ना, पहिलाच त्याची म्हणजे दुसरी शर्यत याची, पहिली शर्यत इथं झाली त्याची पाटगावला आणि दुसरी शर्यतीचा वासरू येतो. बघू आता, जमत नाही अजून गाडी आमची, अजून बैल येतात, जमले का मग तुम्हाला अपडेट देऊ आम्ही.
बेस्ट ऑफ लक मग. मित्रांनो समज बघू शकता सध्या बिंजोडमध्ये चर्चेत असणारा सोमनाथ शेठ पाटील आणि इगल ग्रुप दाबड बापसाहेकरांचा प्रधान आलाय आणि त्याच्यात जोडला आलाय त्यांचा सिकंदर. बघू शकता भाई नियोजन वगैरे चाललंय. प्रधान एकदम व्हाईट गोल्ड आहे ना, इकडे सिकंदरची काय एकदम डेंजर होई ना. मित्रांनो समोर बघू शकता बच्चा पण आलाय मैदानाला बी. हो बघा कसा एकदम इशारा देतो. इकडे नियोजन चाललंय त्यांचं. काका नमस्कार, कुठून आलेत? कसं काय नियोजन आहे आजचा? गाडी जमले का बॅनर? बेस्ट ऑफ लक मग.
ओके.
बाई नाद ना नसता नाद, इकडे बच्चाला घेऊन आलं. सावली बिवली एकदम खतरनाक केले. आणि देवाला बोलता निस्वार्थ प्रेम बाईला होता बाई. बाबा बघा एकदम खतरनाक ना, गोवाकडे उलटा झालाय बाबा. अरे चला बाबा. मित्रांनो बघू शकता एकदम छोटा छोटा डायरेक्ट दोन गाडा मला घेत. बाई कुठून आलेत?
पिंपळवाडी.
पिंपळवाडी. का कोणते नंदी आणलेत आज?
बादल आणि शिवानला.
बादल आणि शिव. कसं काय नियोजन आहे बाई?
चांगला.
गाडी बिडी जमली का नाही?
नाही गेले जमाना.
जमवायला गेलेत का ना? तुम्ही इकडे बघायला बसलात काय? हे बघा मित्रांनो घरचा साज आणलाय शिवाने बादलची मित्रांनो गाडी आहे ना बाई एकदम बाई. काय बोलतो बाई आज सुट्टी आहे काय? एकदम नाद एकच का बैलगाड्या शर्यत डायरेक्ट? पोरी बिरीचा नाद नाही का बाई? हा नाद एकच फक्त बैलगाड्या शर्यत काय? तेव्हा मित्रांनो बघू शकता घरचा साज आणलाय. Best of luck
मारतो मागून.
बाई. नमस्कार, कोणता नंदी आणला आज?
नमस्कार. भवानी.
कसा काय नियोजन आजचा?
जमवत नाही सध्या, जमलेलं नाही.
जमले नाही का?
आता पहिला येतो.
बेस्ट ऑफ लक मग. मित्रांनो शकता भवानी बघ, हे बघ ब्लॅकवाला नाद नाही बाई. हे बघ राज बाईला आले. एवढे त्यांना विचारलं अख्खी रात जाईल पण तरी बैला आपण विचारणार नाही. हे बघा इकडे मी स्वतः युट्यूबवर श्यामेश्वर लोळे. हे बघ इकडे बाईने कूलर जिंकलाय. बाई कसा काय वाटतं आज कूलर जिंकला आपला बैल? हा किती शर्यत झाली? पहिलेच का? बेस्ट ऑफ लक मग. मित्रांनो बघू शकता कूलर बाई घेऊन चाललंय ना, नाद नाही बाई दादा, नुसते गार गार हवा ना. एवढ्या बैला आल्या त्रास. मित्रांनो बघू शकता एवढे बैल आल्यात, एवढ्या जणांचा आपण विचारू शकत नाही. एवढे दाखवतो एवढे दाखवतो. अरे बा बाई काय बोलतो भाई, कोणता बैल आणलाय?
आज आणलं टिचकीचा टॉपचं नियोजन आहे.
टॉपचा नियोजन आहे बाई. हे बा मित्रांनो जोडी A1.
हे बघा इकडं पण आणलं बाई, गावठी किंग बघा ना बाई, गावठी. इकडे बाईचा नियोजन चाललंय बघा. हे बघा बाई, कांडील बाई, नाद बोलतात नाद, नुसता बैलगाड्या शर्यतीचा. इकडे बाबाला, बाबा नमस्कार, कसं काय नियोजन आजचा? बरं आहेत ना? बघू शकता मित्रांनो, बाबाही बाईला आणले तिकडे. हे बघा मित्रांनो, ही पण बैल आले ते ॲग्रेसिव्ह बघा. हे बघा, हे रास बैल आले बाई. कंचे बैल आणल्यात?
एडुसनचा पक्ष.
गेडुसांचा पक्ष आणि त्याच्या जोडलं कोण पालणार आहे?
शंकर.
शंकर पालणार आहे मित्रांनो, बघू शकता बाई, बेस्ट ऑफ लक. हे बघा मित्रांनो, रास बाईला आणलेत ना, विचारू शकत नाही एवढ्या त्यांना तिथे दाखवतो. हे बघा बाईला काय घेईन त्या इकडे. हे बघा बाई पण इकडे गाडी जमवाला. हे बघा इकडे बाईला आल्या, रास बाईला. हे बघा, हे बघा, हे पण हे समजा इकडे आहे बघा. इकडे तो बाई वासरू मारली का मारला ओम आणि इकडे नियोजन चाललंय बाई समजा. बघा कशी गावठ्या जोड आहे घरचा असाच. काका कुठून आलेत मित्रांनो? बघू शकता बघा नियोजन चाललंय बाई. बाईचं नाव वाचा ना, कमेंट मध्ये सांगा. 12-13 बॉक्स बाई. हे बघा बाई, कसं काय नियोजन आहे आजचा? हा बाई असतो बाई, हत्यार आणल्यात अड्ड्यान. हे बघा, हे बघा, पाणी बिणी करता घेतलंय, निस्वार्थ प्रेम बोलतात त्याला बाई. इकडे राज सगळी बाईला दाखवू आपण. हे पण आल्या. हे बघ कसं मंचुरियन खातात. एक शेट एक शेट बसला इकडे. शालेजकरांचा मित्रांनो बघू शकता, दुश्मन भाई आलाय. नाही इकडे गब्बर भाई. कसे बाईला आणल्यात, एक नंबर गावठी, डायरेक्ट चॉकलेटी चॉकलेटी. एक गावठा एक खिलार, एक गावठा एक खिलार घराचा असंच. हे बघ, हे बघ, ह्यो एक बाई बसला इकडे, एकटाच बसला, काय विचार करतो घरी. बैलगाड्या क्षेत्रातलं. हे बघा, हे बघायचे का? हे बघा कसा बघतो रागामध्ये. हा तो सुट्ट्या तर आलाच शर्ती ना का नाद ना नुसतं बाई. हे बघ, ए थांब थांब, बाईने आणले गारा माझ्या अंगावर. हे बघा, हे चाललंय बाई इकडे गाड्या घेऊन. हे बघा पोरांचे बाईला ना द्या फायर डॉन बाई, लय पिसालय बाई काही इकडे. हाय मित्रांनो बघू शकता, करवलेकरांचा पापलेट पण आलाय. बाई सांगतो इकडे लास्टच नियोजन बघ ना कसा टाईट आहे सगळ्यांचा. हे बघा, हे इकडे सगळे आले शर्तीवाले.
हे बघा, हे बघा इकडे बैलावाला आलं. पण बघू शकता सुप्रसिद्ध असे ड्रायव्हर माणिक ड्रायव्हर करवलेकर आलं. इकडे झालं नियोजन. आले आल्या गुलाल केला. हो इकडे बांधला इकडे कोपरे. हे बघा सगळी बैला आणल्या तिकडे. सकाळी आले आले. हे बघा कूलर पण जिंकून घेतल्या बाईनी. त्यांचा बैल आहे घरी. हे बघ सूरज भाई कसा हिंडतो बघ अरे बघाला तो चालला इकडे. हे बैल बाई कसा काय वाटतं आपला बैल जिंकले आता एकदम ब्रँड का बारीकच्या बारीक बाई. हे बघा तिकडे धर्माशेड आलाय वाजला एक्सप्रेस बाई. इकडे दोन बैल आल्यात. हे बघा विचार करतात गाडी जमाने काय करू. ही त्यांची बैल आहेत हा. बैल आल्यात एवढ्यांचे तर नावा घेऊ शकत नाही पण दाखवतो मी. हे बघा याचा ना बैल आले बाई त्यांचं आणलंय घरी. हे बघा ह्यो पण आलाय. सभ्यात असला ना अड्ड्यामध्ये. इकडे वाडा पण आहे, घाटावरून आलाय वाडा. इकडे भाऊचा काय प्रत्येक याच्यामध्ये दुकान असतो. बाई काय बोलतो कसा काय आजचा?
एकदम मजेत, एक नंबर अड्डा आहे
एकदम मजेत का आजचा? एक नंबर काय सांगा पब्लिकला लवकर याला
आज. टॉपच्या गाड्या टोटल इथे सर्व.
सर्व. हे बघ बाईचा कलिंगडाचा इथं शॉप आहे बघा मैदानाच्या समोरच. बाईच्या इथं या सगळे. हे बघा बाईचा नियोजन, बाईचे नियोजन असतंय. इकडे बाबा पण आले बघा काय तर खाला. हे बघा मित्रांनो धंदे बिंद रास बाई. हे बघा दुकानं पण बांधल्या तिकडे. मोठा म्हणजे जाम मोठा अड्डा आहे. हे बघा गमछे बिमछे. हे बघा माऊली आला बघा आडिवली एक्सप्रेस माऊली बाई. माऊली बाई ना बवंडर आलाय वाटतंय. हे बघा, हे बघा बाबूसान आलात आता आलात. ही बैला आणल्यात. हे बघा वरती एक चारलाय. इकडे बवंडर नाही इकडे माऊली. बाई कसा काय नियोजन आहे आजचा?
आहे जमले सर?
जमलं नियोजन बवंडरचे नाही का?
नाही.
बेस्ट ऑफ लक मग. भूषण ड्रायव्हर आला मित्रांनो बघू शकता. हे माऊली आले आरवली. मित्रांनो ह्यो होता पहिला पार्ट. दुसरा पार्ट दाखवतो तुम्हाला टॉपची बैला कणकण ते आल्या ती नंतर. आता टाकतो ह्यो blog. Like share comment subscribe करा बाई. हे बघा ना.